नमस्कार मी दिपारी, महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठळक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी कल्याणात नारली पौर्णिमेच्या उत्सवानिमित्त निघाली पारंपरिक मिरवणूक कोळी उत्कर्ष मंडळाच्या वतीने कल्याणात पारंपरिक नारली पौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात आला कल्याण पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून एका भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते या नारली पौर्णिमा शोभायात्रेत आसपासच्या परिसरातील आगरी कोळी बांधव पारंपरिक वेशभूषा धारण करून सहभागी झाले होते सांस्कृतिक देखावे सजलेली होळी बैलगडा बँड बँड आणि मोठ्या सोन्याचा नारळ हे यात्राचे आकर्षण होते मिरवणुकीत बॅन ढोळ ताशाच्या गजरात कोळी गीतांच्या काळावर कोळी बंधू भगिनी पोशाखात सहभागी होऊन अर्पण करण्यासाठी सहभागी झाले होते दुर्गाटे गणेश घाटावर सागराची व सोन्याच्या नारळाची विधिवत पूजा करून दर्याला नारळ अर्पण करण्यात आला असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली तो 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 नारली पौर्णिमा आणि रक्षाबंधन तर नारली पौर्णिमेला अशी प्रथा आहे कोळीवाड्यामध्ये आणि गाव ग्रामीण भागामध्ये ती मुंबईला पण जोपासली जाते मोठ्या प्रमाणात आता त्याला आपल्या मुले आणि सोशल मीडियामुळे त्याला थोडं चांगलं रूप आलेलं त्याच्यामुळे सगळीकडे नारली पौर्णिमा उत्सव साजरे होत आहेत त्याच पद्धतीने कल्याणमध्ये कोळी समाज उत्कर्ष मंडल कल्याण यांनी पाच वर्षापूर्वी हे सुरू केलं होतं परंतु त्याच्यानंतर मध्ये गॅप पडले दोन वर्ष कोरोनामध्ये गेले त्याच्यानंतर हे पालखी जे काढण्याची आमची आम्हाला ज्यांनी प्रोत्साहित केलं ते स्वर्गीय अनंतजी दरे साहेब पंढरीनाथ पाटील आणि दीपक भोईल जो ज्यांनी ह्या पा मुहूर्त मिळ रोडली होती हे या तीन वर्षाच्या काळामध्ये मृत्यू पावल्यामुळे मंडळाने असा निर्णय घेतला की आपण ती हे काढू नये यावर्षी मंडळाच्या लोकांनी ठरवलं की बाबा आपण सगळीकडे आता सगळीकडे नारली पौर्णिमेचा मिरवणुका चालू आहे कटालीला चालू आहे वडवलीला चालू आहे मांड्याला चालू आहे भवण्याला चालू आहे तसेच आता ही सर्व कल्याणच्या परिसरातील एक मोठं मंडळ आहे आणि त्या मंडळाच्या वतीने सुद्धा ह्या वर्षी ही मिरवणूक काढण्यात आली कारण समाजातील लोक सातत्याने विचारत असतात की आपली पुन्हा रॅली कधी सुरू होणार मिरवणूक पुन्हा कधी सुरू होणार त्या हिशोबाने सर्व लोकांच्या मागणीनुसार ह्या वर्षीपासून राली पूर्णपणे मिरवणूक ही चालू केलेली आहे की दरवर्षी आता ही मिरवणूक चालू राहील या पद्धतीने ना जो सण आहे नारली पौर्णिमेचा या सणाची माहिती सगळीकडे पसरवणे ही संस्कृती जपणे आणि नवीन पिढीमध्ये आपले जे सण आहेत हे सण आणि त्याच्या परंपरा रूढी ह्या त्यांच्यामध्ये रुजवणे जेणेकरून ही जी आगरी कोळी समाजाची मुख्य परंपरा आहे फार चांगली परंपरा आहे ही पुढे सुद्धा चालत राहिली पाहिजे तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी आमचे एकच धैर्य आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद